मित्रांनो, पाहिलं कुत्र्याची हालत? पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, पण थोडीशी त्याला कोरडी जागा दिसली तर त्याने तिथं बसण्याचा प्रयत्न केला आणि तो बसलाय की त्याला पावसापासून वाचायचंय. अशीच माणसाची सुद्धा, ज्याच्याकडे घर नाही, ज्याच्याकडे कपडा नाही, ज्याच्याकडे कोणताही सहारा नाही, असा माणूससुद्धा कधी कधी मजबूर असतो. मग त्याला फुटपाथवर राहावं लागतं. कोणी कोणी भिकारी असतो, तो बिचारा कोणी होऊन स्वतः भिकारी होत नाही, पण त्याची हालत ही खराब होते. आता हा जरा बाईकवालाच बघा, तर हे बघा, बाईक चालू झाली नाही. म्हणजे मुसीबत येते आणि ही मुसीबत स्वतःहून येत नाही. अनेक रंग ढंग बघावं लागतात या जगामध्ये. आता बघा, मी ते कुत्र्याचाच व्हिडिओ काढत होतो, इकडे मी आलो, पण बघा तो कोरडी जागा बघतोय, बरोबर, की त्याचा थंडीपासून या पावसापासून संरक्षण होईल, पण काही शक्य नाही. इथं पण ओलंच झालेलं आहे. आता तो चालला दुसरीकडे जाईल, जिथं त्याला कोरडी जागा वाटेल तिथं. तशीच माणसांची पण अवस्था असते आणि या अवस्थेतून बरेच लोकांना सहारा मिळत नाही. मग ते थंडीत कुडकुडतात, पावसात ओले होतात. ज्यांच्याकडे कपडा नाही तो तसाच राहतो बिचारा ओल्या कपड्यासहित, आजारी पडतात, मरतात सुद्धा. म्हणून काहीतरी या लोकांसाठी असं व्हायला पाहिजे. अहो, कित्येक घरं असे आहेत की जे अशीच खाली पडलेली आहेत. टावरमध्ये अर्धा टावर भरलेला असतो, अर्धे टावर खाली. असं हे असं का? याचं उत्तर आपण शोधायला पाहिजे, माणसांनीच शोधायला पाहिजे. म्हणून मित्रांनो, कधीही दोन पैसे वाचवा आणि व्यसनापासून सुद्धा दूर राहा. कधी कधी व्यसनामुळे, कोणत्या कोणत्या शोकामुळे माणसं हे खाली होतात आणि त्यांच्यावर अशी अवकडा येते. तर अवकडा येऊ नये असे प्रयत्न करा. सक्षम व्हा, बलवान व्हा आणि या निसर्गाशी, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याबरोबर राहा आणि लढा की बघा तुम्हाला चांगले दिवस येतील. ओके, चला तर धन्यवाद.